बघा, 40 वस्तूंची खरेदी किंमत 30 वस्तूंच्या विक्री किमती एवढी, तर व्यवहारातील शेकडा नफा किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं वस्तू 40 वस्तूंची काय खरेदी किंमत ही 30 वस्तूंच्या विक्री किमती एवढी. इथं खरेदी किमतीला विक्री किंमत आणि विक्री किमतीला खरेदी किंमत समजायचं. म्हणजे ही 40 आता विक्री किंमत आणि ही 30 खरेदी किंमत, उलट करायचं लक्षात घ्या. आणि हाच क्ल्यू वापरून उत्तरापर्यंत जायचं. प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला, शेकडा नफा आणि तो काढण्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला खरेदी किंमत. आता प्रत्यक्ष नफा किती? पहिली गोष्ट नफा म्हणजे काय हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा. नफा तेव्हा होतो जेव्हा विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा केली जाते. इथं विक्री किंमत जास्त आहे, किती आहे विक्री किंमत आहे लेकरांनो 40, खरेदी किंमत 30, ही वजाबाकी किती हो 10. अर्थात हा 10 काय नफा, प्रत्यक्ष नफा 10 गुणिला 100 सूत्र सांगते त्याप्रमाणे. आणि खरेदी किंमत आता कोणती ही 30, छेदस्थानी घ्या, इथं 10 तिरी 30 अर्थात 100 भागीला 3 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.